नमस्कार. खरं तर लोकांच्या प्रश्नाचा खरा आग्रह, लोकांच्या प्रश्नाचा सरकार दरबारी आग्रह म्हणजे पुढारी न्यूजचं तिसरं सभागृह. खरं तर पुढारी न्यूजच्या तिसरं सभागृह या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला महाराष्ट्राच्या विधिमंडळ अधिवेशनातनं घडणारी प्रत्येक घडामोड तुम्हाला दाखवत असतो. थेट विधान भवनातून होणारं हे महाराष्ट्रातलं एकमेव लाईव्ह बुलेटिन आहे आणि त्या बुलेटिनमध्ये आम्ही वेगवेगळे प्रश्न दाखवत असतो. आज तिसरं सभागृह खऱ्या अर्थानं आवाज जनतेचा बोलत महाराष्ट्रातल्या लोकांचा आवाज हा सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत नागपूरच्या मोर्चा पॉइंटला. खरं तर नागपूरचा मोर्चा पॉइंट म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या समस्या, अडचणी सरकार दरबारी पोहोचवण्याचं एक वेळ ठिकाण. इकडे मोर्चे येतात, आंदोलनं होतात, शिष्टमंडळ सरकारला भेटायला जातं. या आंदोलनकर्त्यांशी आपण पुढारी न्यूजच्या तिसरं सभागृह या विधानभवनातून होणाऱ्या पहिल्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपण जे आहे ती चर्चा करणार आहोत, या लोकांशी संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत आपल्या पुढारी न्यूजचे संपादक प्रसन्न जोशी आपल्यासोबत आहेत. आम्ही बरेच वेळ या सगळ्या लोकांशी संवाद साधलेला आहे. या लोकांशी आपण तिसरं सभागृहात बुलेटिनमध्ये संवाद साधणार आहोत.
धन्यवाद पंकज. जसं आपल्या कार्यक्रमाबद्दल आपण म्हणतो की दोन्ही सभागृह तर आहेतच, पण दोन्ही सभागृहांच्या पलीकडे जेव्हा आपल्या मागण्यांसाठी आणि हक्कासाठी लोकांचा असतो आग्रह, तेव्हा असतं पुढारी न्यूजचं तिसरं सभागृह. आम्ही आता जिथे आहोत ती जागा नागपूरमधल्या अधिवेशन स्थळापासून 500 मीटरच्या आत आहे. इथे त्यांना सगळ्यांना रस्ता करून दिलेला आहे, जिथे बॅरिकेड्स आहेत आणि प्रत्येकाला विभागवार त्यांच्या आंदोलनानुसार आंदोलन करायला दिलेले आहेत. मी पहिल्यांदा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी पहिल्यांदा सगळ्यांची ओळख करून देतो की आपल्यासोबत आहेत कोण. माझ्या उजव्या बाजूला इथे आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समितीचे कार्यकर्ते आहेत. त्यांची मागणी आहे की अनुसूचित जातीमध्ये आमचा समावेश करावा. यासाठी अनेकदा त्यांची शिष्टमंडळ सरकारला जाऊन भेटली, अनेक आंदोलनं झाली, उपोषणं झाले, लाठ्या खाल्ल्या, पण त्याला मागणीला दाद मिळत नाहीये. माझ्या मागे मी जिथे बसलो होतो, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि न्याय हक्काच्या मागण्यांकरता नागपूर विधानसभेवर भव्य मोर्चा आहेत आणि विविध महिला आपल्या मागण्या इथे प्रामुख्यानं माविन स्थापित महिला बचत गटांना 60% व्याजदराने बँक कर्ज असेल, 6,000 रुपये मासिक मानधन देण्यात यावं, अशा काही मागण्यांसाठी आपल्या महिला भगिनी इथे आलेल्या आहेत. माझ्या डाव्या हाताला इथे पेन्शन जनक्रांती महामोर्चा आहे. जुनी पेन्शन ही काही नवी गोष्ट नाहीये, अनेकदा मुंबईत सुद्धा आंदोलनं झालेली आहेत आणि त्याच अंतर्गतमध्ये आता या नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा आपली मागणी समोर मांडायला NPS रद्द करा, जुनी पेन्शन लागू करा.
जुनी पेन्शन लागू करा अशी मागणी यांनी केलेली आहे. ज्यांना कल्पना आहे सरकारी नोकरी जर का कोणी असतील तर जुनी पेन्शनच्या अंतर्गत मोठे लाभ त्यांना मिळू शकतात. एनपीएसच्या अंतर्गत तुमच्या इन्व्हेस्टमेंट किंवा तुम्हाला मिळणारा परतावा तुलनेनं कमी आहे. याबद्दल सरकारचं म्हणणं आहे की आमच्यावरती आर्थिक बोजा पडेल, पण त्याचवेळी यांचं मात्र म्हणणं आहे की जर का आधीच्या सरकारांना जमू शकत असेल तर ते आता का शक्य नाही. या सगळ्यांशी आपण बातचीत करणार आहोत, कारण आपण मंत्र्यांना पुढारी न्यूजवर तुम्ही मंत्र्यांना बघितलं, तुम्ही शासकीय अधिकाऱ्यांशी बोललात, आम्ही सगळ्या बातम्या दाखवल्या, पण ही मंडळी जी मुंबईच्या आझाद मैदानावर बघायला मिळतात आणि नागपूरच्या अधिवेशनाच्या बाहेर सुद्धा आलेली आहेत, या सामान्य लोकांचं हे तिसरं सभागृह आहे की जिथे त्यांना कुणाच्याही परवानगीची गरज नाही, खुलेआम ते आपले मुद्दे मांडू शकतात. मी पहिल्यांदा महिलांपासून सुरुवात करायची असतं म्हणून महिलांपासून सुरुवात करतो आणि मग सगळ्यांकडेच मी जाणार आहे, आपल्याकडे वेळ सुद्धा आहे. ताई, काय प्रमुख मागण्या आहेत? हा मोर्चा तुम्हाला इकडे आणावा लागलेला आहे, काय मागण्या आहेत?
नमस्कार सर, आमच्या मागण्या आहेत जे आम्ही ग्रासरूटवर जो काम करतोय महिलांचे बचत गट बांधण्याचं, त्या महिलांना अतिशय तुटपुंज मानधन भेटतंय. त्या अल्पशा मानधनामध्ये त्यांचा संसाराला हातभार लावणं शक्य नाहीये, कारण आज मार्केटमध्ये गेलं तर एक साडी सुद्धा 500 रुपयाच्या वरचीच भेटते. तर आम्ही त्यांना आत्ताशी त्यांना 1000 रुपये देतोय, तर ते आम्हाला त्या महिलांना 6000 रुपये मिळालं पाहिजे.
तुम्हाला सध्या अनुदान किती असतं?
फक्त अनुदान तर नाहीच आहे आम्हाला. आमच्या सीएमआरसीला आता आम्ही त्याच मागण्या आहेत आमच्या सीएमआरसी जे आहे ते स्वबळावर आहे. तर आम्हाला शासनाने आमच्या सीएमआरसी चालवण्यासाठी आम्ही जर एवढ्या महिलांना स्वतःच्या पायावर उभा करतोय तर त्यांना सोबत घेऊन जाण्यासाठी, त्यांचा पण विकास करण्यासाठी आमचे काही कर्मचारी आहेत आता म्हणजे वयाच्या त्यांचे 40-40 वर्ष इथं उलटून गेलेले आहेत, 25 वर्ष झाले माविमला सेवा दिलेली आहे. त्याच्यामध्ये मॅनेजर असेल, अकाउंटंट असेल, सहयोगिनी असेल, गावातील सीआरपी असेल, पण त्यांना कुठलीही शासनाने त्यांची दखल.
या मुद्द्यांचं काय करायचं? आम्हाला वेतन आयोग हवेत, आम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्यांना दर वर्षाला अप्रेझल मिळत असतं, मात्र या महिलांनी काय करायचं? आशा वर्कर्सची आपण गोष्ट बघतो. माझ्याच एक ओळखीच्या दैवता चव्हाण आहेत, ज्यांची एक उत्तम फिल्म आशा वर्कर्स बद्दलची आलेली आहे. या सगळ्या महिला ज्या अशा विविध छोट्या घटकांसोबत काम करत असतात त्यांचे मुद्दे कोण लावून धरणार? माझ्या डाव्या हाताला इथे राज्य जुनी पेन्शन संघटना सुद्धा आहे, मी त्यांच्याही पदाधिकाऱ्यांकडे जातो. मला व्यक्तिशः मला माहिती आहे जुनी पेन्शनचा विषय काय, पण तरी सुद्धा आपल्या प्रेक्षकांसाठी एकदा थोडक्यात काय मुद्दा आहे? एनपीएस रद्द करा, जुनी पेन्शन लागू करा.
नमस्कार, मी वितेश खांडेकर, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा राज्याध्यक्ष आहे. आपल्या मागच्या 10 वर्षापासून आम्ही सरकारकडे जुनी पेन्शन मागतोय. जुनी पेन्शन म्हणजे काय, तर जो 2005 पूर्वी लागलेला कर्मचारी होता त्याला जुन्या प्रमाणात पेन्शन मिळायची, म्हणजे त्यांच्या वेतनातून एकही रुपया कपात व्हायचा नाही, त्यांना पेन्शन मिळायची. रिटायर झाले की त्यांना त्यांच्या पगाराच्या 50% वेतन मिळायचं. परंतु आता 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारातून 10% रक्कम कपात करून शासन 14% टाकते आणि तो सगळा पैसा शेअर मार्केटमध्ये गुंतवला जातो आणि त्या शेअर मार्केटच्या परताव्यावर कर्मचाऱ्यांची पेन्शन अवलंबून आहे. जर शेअर मार्केटच्या परताव्यावर कर्मचाऱ्यांची पेन्शन अवलंबून असेल तर शेअर मार्केट हा खूप वेगळा विषय आहे आणि याच्यामध्ये कर्मचाऱ्यांना पडायचं नाही, म्हणून कर्मचाऱ्यांची मागणी आहे की जुनी जशी पेन्शन होती तशीच आम्हाला जुनी पेन्शन योजना पाहिजे.
लागू करायला पाहिजे. मी पहिल्यांदा चर्चेच्या सुरुवातीला मी प्रत्येकाचा मुद्दा समजून घेतोय, त्यानंतर प्रत्येकाकडे आणखी मी काही प्रश्न घेऊन जाणार आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत हे गोवारी समाजाचे बांधव आहेत, त्यांच्याशी बोलूया की दादा काय नेमका मुद्दा आहे. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना मराठा आरक्षणाचा विषय माहिती आहे, ओबीसी आरक्षणाचा विषय माहिती आहे, धनगर आरक्षणाचा विषय माहिती आहे, पण हे असे छोटे जाती समूह आहेत की ज्यांची मागणी मांडायला त्यांच्याकडे जनसंख्या नाहीये. ते लाखो कोटी लोकांचे मोर्चे नाही काढू शकत, त्यांच्याकडे रिसोर्सेस सुद्धा नाहीयेत. ही माणसं काल रात्रीपासून इथे आलेली आहेत, यातल्या अनेकांनी एक वेळच्या जेवणावरती चाललेलं आहे, तरी सुद्धा ही माणसं येतात, कारण नाहीतर यांच्या मागण्या मांडणार कोण? यांच्याकडे प्रसारमाध्यमं नाहीयेत. मोठ्या प्रमाणात अशिक्षित असलेल्या समाजामधले जे काही पुढारलेले लीडर्स आहेत किंवा कार्यकर्ते तरुण, ते येऊन मागण्या मांडायचा प्रयत्न करतायत. मी त्यांच्याकडे जातो. काय विषय?
सर, आम्ही पहिले मी माझं नाव सांगतो. मी मारुतराव दौलतराव निहारे, आदिवासी गोंडगोवारी जमात संविधान हक्क संघर्ष कृती समिती याचा कार्यकारी संयोजक आहे. आणि आम्ही हा जो मोर्चा 11 तारखेपासून म्हणजे कालपासून काढलेला आहे विधानभवनावर. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे त्याची पार्श्वभूमी आधी समजून घ्यायची. आमचा 1955 मध्ये एक काकासाहेब कार्लेकर आयोग होऊन गेला, त्यांनी एक शिफारस केली की गोवारी सबका टप गोंड गोवारी, आणि त्याची एंट्री पार्लमेंटमध्ये गोंड गोवारी आलेली आहे. आणि गोंड गोवारी आल्यामुळे काय झालं की रेकॉर्ड मात्र गोवारी आहे आणि एंट्री मात्र गोंड गोवारी आहे. आणि मध्यंतरी सरकार आता आरक्षण नसल्यासारखंच आहे.
आता सध्या कोणतं आरक्षण मिळतंय
आम्ही SBC refuse केलेली आहे तशी पाहिली तर, पण नाईलाज आमच्या मुलांना
आणि तुमची मागणी आहे की मागास SC मध्ये तुम्हाला वर्ग करून घ्यावा, ST मध्ये.
ST मध्ये आहेच आम्ही, ती कंटिन्यू करायला पाहिजे. 1985 मध्ये 24 एप्रिल 1985 मध्ये एक शासनाने GR काढून आमची जी संस्कृती आहे 24 एप्रिलच्या GR मध्ये ती त्याच्यातून नष्ट केली, म्हणजे त्यांना आमचं आदिस्वत्व त्याच्यात नष्ट केलं आणि ते नष्ट केलं म्हणून आम्ही हे आंदोलन करून राहिलो आहे. आणि आम्ही सांगून राहिलो की याच्यामध्ये आमची आदिवासी संस्कृती इन्क्लूड
सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधानसभा विधान परिषदेमध्ये आदिवासी गोंड गोवारी जमातीचे किती सदस्य?
एकही नाही ना.
एकही नाहीये. विचार करा, महाराष्ट्रामध्ये म्हणजे ज्यांना जाती समाज याचा थोडाफार अभ्यास असेल, भारतामध्ये असे इतके जाती समूह आहेत की ज्यांचं रिप्रेझेंटेशन सुद्धा नाहीये विधिमंडळामध्ये. या माणसांची मतं सुद्धा इतकी ताकदवान नाहीयेत की यांची एक संख्या म्हणून ते बळ तुमच्यावरती आणू शकतात. या माणसांनी काय करायचं? या माणसांचे चेहरे बघा, ग्रामीण भागातून आलेली हे लोक आहेत, यांनी काय करायचं आहे, कशा प्रकारे ते तुमचे मुद्दे मांडणार आहेत? माझ्या डावीकडे पांढरपेशी मंडळी आहेत, ही माणसं आक्रमक होऊ शकत नाहीत, ही तुमच्यावरती दगडफेक करू शकत नाहीत, ही माणसं चाकरमानी आहेत, पांढरपेशी आहेत, नोकऱ्या करतात आणि या मागण्या कोणासाठी करतायत? पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यासाठी त्यांचं म्हणणं आहे की जुनी पेन्शन असावी. मी महिलांकडे जाण्यापूर्वी मला एक प्रश्न मात्र यांना विचारायचा आहे, जो प्रश्न यांना नेहमी विचारला जातो.
शासनाला येणाऱ्या 1 रुपयापैकी 60 पैसे प्रशासनावर खर्च होतात, मग आम्ही विकासावर पैसा कसा खर्च करायचा? आणि म्हणूनच तुम्ही जुनी पेन्शनचा हट्ट सोडा अशी भूमिका सर्व सरकारांनी घेतलेली आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
जो सरकार सांगतोय की 60% रक्कम शासनाच्या ज्या कर्मचारी आहेत त्यांच्यावर खर्च होतोय, पण ते हे सांगत नाही की जे कर्ज सरकारने घेतलंय त्या 60% पैकी व्याज सुद्धा त्याच्यातून जातो, जे आमदारांचं पेन्शन आहे ते सुद्धा त्याच्यातून जातो, वेगवेगळ्या जे NGO आहेत जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात त्यांचा पण पगार तिथूनच जातो. आणि मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की जर कर्मचारी आणि अधिकारी हे जर शासन सांभाळत असतील, वयाची 60 वर्ष 58 वर्ष इन्माने इतबार जर सरकारला देत असतील तर रिटायरमेंट नंतर त्यांनी कुठे जावं? त्यांचा पण ते काही मान सन्मान आहे.
मी याच्याबद्दल एक प्रश्न, सामान्यांचा प्रतिनिधी म्हणून मी एक प्रश्न तुम्हाला आणखी एक विचारणार आहे कामाबद्दल सरकारी लोकांच्या, पण ठीक आहे, मी त्याच्याकडे विचारेन. मी पुन्हा ताईंकडे येतो. ताई, मी तुमच्याकडे पण येतो. तुमचा हा जो महिला आर्थिक विकास महामंडळ आहे, कम्युनिटी मॅनेज रिसोर्स सेंटर, कंत्राटी कर्मचारी संघ महाराष्ट्र प्रदेश, संलग्न भारतीय मजदूर संघ. भारतीय मजदूर संघ ही संघ परिवारातली एक महत्वाची शक्तिशाली संघटना आहे. दत्तोपंत ठेंगडी यांनी ज्याचं स्थापना केली अशा मोठ्या संघटनेचे आणि भारतातील सगळ्यात मोठी कर्मचारी आणि श्रमिकांची संघटना आहे. माझा आपल्याला प्रश्न आहे, तुमच्याच विचारांचा सरकार सत्तेत आहे, तुम्हीच आंदोलनं केली तर यांनी आणि यांनी कुणाकडे बघायचं?
हा सरजी, आज शासन म्हणतो की आपण महिलांचं सक्षमीकरण करतो, महिलांचं सक्षमीकरण करतो. गेली महिला आर्थिक विकास महामंडळामध्ये आम्ही 25 वर्ष झाले काम करतो आहे आणि तेही तुटपुंज्या मानधनावर. आज गावामध्ये 1500 रुपये मानधन, एका दिवसाचं रोज 300 ते 500.
कोणता नेमकं काम करता तुमचं, म्हणजे आशा वर्कर वगैरे?
महिला बचत गटांना सगळ्या गोष्टी, बचत गट तयार करणं, त्यांना सस्टेन करणं, त्याच्या
बचत गट बांधणी, बचत गट प्रशिक्षण, महिला सबलीकरण, महिलांना जोडणे, महिलांना मायक्रो फायनान्स मिळवून दिले आणि त्यांना लाईव्हलीहूडला मदत करणे, या सगळ्या गोष्टी जो उमेद करतो तोच आम्ही करतो.
स्टेटस काय? तुम्ही सरकारी कर्मचारी आहात, अर्ध सरकारी आहात, शासकीय, निमशासकीय, काय स्टेटस आहे?
आधी आम्ही महामंडळासोबत जोडलेले होतो. त्याच्यानंतर महामंडळाने असा निर्णय घेतला की ह्यांना वेगळं करायचं. आता महामंडळाचं म्हणणं आहे की ही CMRC म्हणजे लोकसंचलित साधन केंद्र हे महामंडळाचं अविभाज्य अंग नाही, त्यांनी आम्हाला वेगळं केलंय. पण त्यांचीच कामं आमच्याकडून मग केली जातात. मग आमची ही स्वायत्त संस्था आहे, तर मग आम्ही आमची
कोणकोणती कामं तुम्हाला करावी लागतात? कोण सांगेल कोणकोणती कामं असतात तुमची?
मला महिला बचत गटांची स्थापन करणे, त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करणे, त्यांना योग्य आणि बँकेमधून त्यांना लोन प्राप्त करून देणे.
कोणती कामं आहेत आणखी?
महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मदत करणे, महिलांचं स्किल डेव्हलप करणे, महिलांची अजून म्हणलं तर सक्षमीकरण करणे,
नेतृत्व, शिक्षण, आर्थिक, सामाजिक क्षेत्रात तिला मान सन्मान सर्व मिळवून देण्यासाठी.
किती एकूण महाराष्ट्रामध्ये अशा तुमच्यासारखं काम करणाऱ्या NGO म्हणजे महिला बचत गटांसाठी काम करणाऱ्या महिलांची संख्या किती आहे?
अंदाजे सांगा, अंदाजे.
20,000च्या वर आहेत, 20,000.
12, एक साधारणपणे 12 ते 20 हजाराच्या आसपास ही संख्या आहे. माझा पुन्हा तोच प्रश्न आहे, तिसरं सभागृह का आहे? तिसरं सभागृह पुढारी न्यूजचं त्या लोकांसाठी आहे ज्यांच्याकडे प्रचंड जनसमुदायाची संख्या नाही, ज्यांच्याकडे रिसोर्सेस नाही. या महिला अशाच आपल्या घरामध्ये जशा महिला असतात या तशाच घरातून आज इकडे आंदोलनाला आलेल्या आहेत. नागपूरची थंडी आहे तरी सुद्धा त्या येत्या दिवसभर बसलेल्या असतात. मी पुन्हा एकदा आपल्या गोंडगवारी समाजाचे जे बांधव आहेत त्यांच्याकडे जातो. इतके सगळे आरक्षणाचे मुद्दे असताना तुमची आता मागणी आहे की एससी मध्ये तुमचा, एसटी मध्ये, माफ करा, एसटी मध्ये तुम्हाला, पण एसटी साठी मुळात आणखी समूह सुद्धा असताना आणि आरक्षणामध्ये उरलंय काय असे सुद्धा एक विचार केला जातो की आरक्षणाने फायदा काय होणार आहे, कारण तेवढ्या जागा नोकऱ्या नाही शिक्षण क्षेत्रात ना सरकारी क्षेत्रात, तर उपयोग काय
शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये ऑलरेडी आम्ही गोंडगोवारी जमात अस्तित्वात आहे आणि 85 पर्यंत लाभ घेत होतो, पण शासनाच्या 24 एप्रिल 1985च्या जीआरमुळे आमची एफिनिटी त्यामध्ये नमूद नसल्यामुळे सुप्रीम कोर्टाचं आता जे जजमेंट झालं आहे त्याच्यामध्ये सरळ आदेश दिला गेलेला आहे पॅरा नंबर 83 मध्ये की ज्यांची जे गोंडगोवारी आहेत त्यांची एफिनिटी पॅरा 83 नुसार वाघोबा नागोबा ढालपूजा पुजतात तेच खरे गोंडगोवारी आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 2 वर्ष अगोदर ही गोष्ट एक्सेप्ट केली होती, त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, त्यासाठी त्यांनी वडणे कमिटी सुद्धा गठीत केली आणि वडणे कमिटीचा अहवाल 2-3 महिन्यात देतो म्हणून सांगितले. पहिले 3, मग 6, मग 2, मग परत 1 महिना मागं, मग 2 दिवस, मग परत 6 महिने मागं, अजूनही 1.75 वर्ष झालेले आहे.
झालाय? अर्ज सबमिट झालाय तो?
वडणे कमिटीचा अहवाल Wadne committee, LK Wadne committee, retired जज, हायकोर्ट जज.
कोणती committee?
पण काल जेव्हा मिटिंग लागली मुख्यमंत्री साहेबांसोबत, त्यांनी त्या शब्दाला बगल घातलेली आहे. जे डॉक्युमेंटेशन त्यांनी जे अटर्नी जनरलने एक्सेप्ट केले होते त्या डॉक्युमेंटेशनवर अटर्नी जनरल चेंज झाले आहे, आता नवीन अटर्नी जनरल झालेले आहे. म्हणजे 2 वर्षाचा आमचं जे 17 दिवसाचं आमरण उपोषण आहे, 13 दिवसाचं
मला इथे हे ऐकताना मला पत्रकार म्हणून माझी थोडीशी मला पत्रकार म्हणून शरम यासाठी वाटते की मला मराठा आरक्षणासाठीच्या आयोगांची नावं तोंडपाठ आहेत. मला किती आयोग नेमले गेले, कोणी काय दिलं, कोणत्या आयोगावर काय आक्षेप करण्यात आले मला ते माहिती आहे. मला धनगरांसाठीचा आयोग सुद्धा म्हणजे धनगरांसाठीच्या काय समित्या नेमल्या गेल्या ते माहिती आहे, टिसने काय संशोधन केलं होतं ते माहिती आहे, मला रेणके आयोगाबद्दल सुद्धा माहिती आहे. पण मला एका छोट्या जाती समूहाचा एवढा एक महत्वाचा प्रश्न आहे, त्याच्यावर एक आयोग काय समिती नेमलेली आहे आणि त्याच्यावरती काम चालू आहे मला माहित नाही, हे मला वाईट वाटतं. कारण मुंबई पुण्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये फक्त मोठमोठे प्रश्न चॅनलवरती चर्चेला घेऊन घेऊन आम्हाला या सामान्यांचे प्रश्नांपासून आम्ही डिस्कनेक्ट झालोय की काय असे डोळे उघडणारी गोष्ट मला या आपल्या बांधवाकडनं कळलेली आहे. मी पुन्हा जुन्या पेन्शन स्कीमच्या एका मुद्द्याकडे येतो. एक मुद्दा असा मांडला जातो आणि तो काही प्रमाणात माझा एक पर्सनल प्रश्न आहे तुम्हाला. सरकारी कर्मचाऱ्यांना फिक्स कामाचे आवर्स आहेत, नोकरीची शाश्वती आहे, तुम्हाला सुट्ट्या वगैरे सगळ्या मिळतात, सरकारी विविध बेनिफिट्स भत्ते तुम्हाला मिळतात, इन्शुरन्स वगैरे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजच्या काळातली नोकरीची शाश्वती आहे. आणि इतर आम्ही जे सगळे प्रायव्हेट किंवा अनऑर्गनाइज सेक्टरमधले आहोत, म्हणजे तुमच्यासमोर एक अनऑर्गनाइज सेक्टर या क्षणी आहे, यांच्या तुलनेत तुमची स्थिती बऱ्याहून जास्त चांगली आहे, यांच्यापेक्षा बऱ्याहून जास्त चांगली आहे. असं असताना जुनं पेन्शनच्या निमित्तानं जेव्हा तुमच्याकडे पैसा येईल, ते तुमच्या मागणीसाठी पैसा जेव्हा टाकला जाईल तेव्हा अन्याय कोणावर होणार आहे? यांच्यावर होणार आहे, कारण यांना पैसा देता येणार नाही. आणि आज जेव्हा लाडकी बहीण किंवा अशा योजना आणि त्या थांबणार नाहीत असं स्वतः मुख्यमंत्री जाहीर करतायत. तुमच्यासाठी पैसा आणायचा कुठून?
सरकारच्या माध्यमातून सरकार जर लाडक्या बहिणीसाठी पैसा उभा करू शकते तर कर्मचाऱ्यांसाठी का करू शकत नाही? आणि मला तुम्हाला तुमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की कर्मचाऱ्यांनी जसं आता एखादा जो नोकरीवर नाहीये त्याला नोकरी व्यतिरिक्त कुठले पण कामं करता येतात, परंतु जर तो कर्मचारी असेल तर त्याची आचारसंहिता आहे, त्याला कुठलंही काम करता येत नाही आणि म्हातारपणानंतर त्यांनी मग कुठं जावं?
पण मग प्रायव्हेटवाल्यांनी, ह्याच्यावर मला आणखी इतरांना कोणाला उत्तर द्यायचं, प्रायव्हेटवाल्यांनी काय करावं, असंघटित क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांनी काय करावं, गिग वर्कर्सनी काय करावं, की जे तुम्हाला डिलिव्हरी बॉईज असतात त्यांनी काय करावं, त्यांना कुठे शाश्वत? तुम्हाला किमान आहे त्या नोकरीच्या काळात तरी 58 वर्षापर्यंत डोक्याला टेन्शन नाहीये नोकरीवर जायचं.
बरोबर दादा, कसं आहे ना, हा मुद्दा फक्त कर्मचाऱ्यांचा नाही आहे. मी तर म्हणतो की जो रस्त्यावर भाजीपाला विकतो ना त्याच्यापासून तर आपण ज्यांचा ज्यांचा उल्लेख केला त्यांना सर्व संरक्षण देण्याची जबाबदारी भारतीय संविधानाने शासकांवर काढलेली आहे, दिलेली आहे ती जबाबदारी. आता शासनाला ते ठरवायचं का कशा कशा पद्धतीने आपलं उत्तरदायित्व पूर्ण करायचं. आमचं असं म्हणणं नाही का फक्त आम्हालाच द्या, असं बिलकुल आम्ही कुठेही म्हटलेलं नाही आहे. 2005 पूर्वी जशी पेन्शन देत होती तशीच आम्हाला द्यात, कारण त्याच्यातले जे बेनिफिट
किती कर्मचारी जर का समजा ही लागू करायची म्हटली तर जुने पेन्शनचा मागणी करणारे एकूण किती कर्मचारी, म्हणजे आताचे चालू असणारे आजी कर्मचारी आणि माजी म्हणून आकडा किती जणांचा आहे, कोण सांगेल?
जवळपास
आताच आपण एक विषय केला की खाजगी क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा विषय, तर आपल्याला सांगू इच्छितो जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये कंपनीमध्ये आहेत त्यांना EPS 95 ही योजना ऑलरेडी लागू आहे. त्यामध्ये एम्प्लॉयर कॉन्ट्रीब्युशन हे 12% आहे, 12.5% आहे, हे ऑलरेडी आहेच. म्हणजे हा विषय आधीपासूनच प्रायव्हेट कर्मचाऱ्यांना आहे. विषय इथे असा आहे की सरकारी क्षेत्रामध्ये दोन गट पडलेले आहेत, 2005 पूर्वीचे, 2005 नंतरचे. 2005 पूर्वीच्या कर्मचारी ज्यावेळेस रिटायर होतो, तो घरी ज्यावेळेस जातो, तर त्याला एक शाश्वती आहे की मला रिटायरमेंट नंतर.
पण सरकारचं म्हणणं आहे की हा पैसा आम्हाला नाही देता येणार, कारण तुम्हाला पेन्शनचं जर का एवढं जुनी पेन्शन लागू करायची म्हटली आणि जुनी पेन्शन आजी बाजी दोघांना लागू करायची म्हटली, कारण तुमची मागणी तशी आहे, तर केवढा पैसा द्यावा लागेल?
फार काही पैसा लागत नाही. सरकारने आता 14% तसंही कॉन्ट्रीब्युशन टाकत आहे, त्या 14%चं कॉन्ट्रीब्युशन त्यांनी अजून 2-3%
ठीक आहे, मला एक प्रश्न इकडे महिलांकडे जाण्यापूर्वी मला एक लक्षात घ्या, एका प्रश्नाचे एकमेकांमध्ये गुंतलेले धागे आपण लक्षात घेणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये म्हणजे चतुर्थ श्रेणी कामगारापासून ते IAS officer पर्यंत तुमचा हा जो आदिवासी गोंड गोवारी समाज आहे त्याचे साधारण किती टक्के कर्मचारी असतील अंदाजे?
0.5%, 0.5.
बरं, हा प्रश्न मी यासाठी विचारला, म्हणजे या दोघांचा काही मुद्दा नाहीये, प्रश्न यासाठी विचारला की विचार करा, एकाचा एखादा मुद्दा हा दुसऱ्यासाठी तो कसा असू शकतो. उदाहरणार्थ यांच्यासाठी आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे, त्याच्यानंतर पुढची लढाई त्यांची नोकरीत जाण्याची असेल, कारण मला खात्री यांच्या नोकऱ्यांचा बॅकलॉग पण कायम असणार.
ज्या नोकऱ्या मिळत होत्या आम्हाला त्या जेवढे लोक लागले होते 85च्या जीआरमुळे, त्यामुळे काढण्यात आले आणि काढण्यात आल्यामुळे आम्ही आरक्षणाच्या संदर्भात बोलत नाही. आमचं वांशिक जे अस्तित्व आहे, आम्ही जे गोंडी संस्कृतीचे जे वंशज आहोत त्या वंशावर वार आहे आमच्या, म्हणजे आमचं वंशज खतम करून राहिले आदिवासी संस्कृतीचे जे देव ढाल पूजा वाघोबा नागोबा जे पूजणारे आहेत ते वंशावर खतम केलं तर मग आमचं अस्तित्वच नष्ट झालं, असं आमचं म्हणणं आहे.
मला अनेकदा वाटतं की म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्या स्टाईलबद्दल आक्षेप असू शकतात, पण ते असतील किंवा अन्य मराठा आंदोलक असतील, पण तुमच्या आंदोलनाचे लढे चालू राहू द्या, ओबीसींचे राहू द्या, मराठ्यांचे राहू द्या, पण कधीतरी आपले हे मार्जिनलाइज कम्युनिटीचे जे सामान्य माणसं आहेत त्यांच्यासाठी कधीतरी तुमच्यासारखे उत्तम बोलणारे माणसं सगळे एकदा एकत्र असं कधी आम्हाला बघायला मिळेल का की या मार्जिनलाइज कम्युनिटीसाठी गोपीचंद पडळकर, मराठा संघटनातले लोक सगळे एकत्र आलेले आहेत? कारण यांचं मांडायला माणूसच नाही, तुमचं मांडायला मोठमोठे नेते. एक मला प्रतिक्रिया इकडे घ्यायची, बोला.
सर, आपण थोड्या वेळापूर्वी म्हटलं की जे शासकीय कर्मचारी आहेत ते वेल इस्टॅब्लिश्ड आहे आणि वेलपेक्षाही चांगले इस्टॅब्लिश्ड आहे. परंतु मला हे सांगा की शासकीय कर्मचारी शासकीय कर्मचारी बनण्यासाठी त्याच्या वयाचा अर्ध आयुष्य अभ्यासामध्ये घालवतो, परीक्षांमध्ये घालवतो, त्याची त्यावेळेला जी प्रताडणा होते त्यानंतर तो कुठेतरी एका सेक्युअर सेक्टरमध्ये येण्याचा प्रयत्न करतो. परंतु त्याच्या आयुष्याच्या 60 वर्षांपर्यंत जेव्हा त्याच्यामध्ये ताकद आहे तोपर्यंत तो शासनाला ज्यावेळेला सेवा देतो, समाजाला ज्यावेळेला सेवा देतो, त्याच्यानंतर त्याच्या म्हातारपणामध्ये त्याची जबाबदारी घेण्याची जबाबदारी जी आहे ती शासनाची आहे आणि हा मुद्दा आपण कधीही विसरून चालणार
पण मग एखाद्या खाजगी उद्योग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगाराच्या म्हातारपणाचं काय, मग रिक्षावाल्याच्या म्हातारपणाचं काय? शेवटी कुठेतरी आपल्याला सुवर्णमध्य काढावं लागणार.
नाही.
यामध्ये आपण खाजगी क्षेत्रामध्ये काम करणारे जे कोणी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये त्याला अनेक व्यवसाय करण्याची मुभा आहे. आम्ही एका विशिष्ट चाकोरीमध्ये काम करत असतो. या देशाची आर्थिक व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था, कार्यालयीन व्यवस्था, आरोग्य व्यवस्था,
पण त्या बदल्यात तुम्हाला काही उदाहरणार्थ जॉब सिक्युरिटी, काही तुम्हाला इतरांपेक्षा जास्त असणारे आरोग्य विषयी, आता उदाहरणार्थ सरकारी तुम्हाला म्हणजे प्रवासापासून अनेक प्रकारचे भत्ते असतात ज्याचे त्याचे ह्याच्यानुसार बदलत असतील, पण तुम्हाला त्याचे तुलनेने इतरांपेक्षा जास्त फायदे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जॉबची शाश्वती तुम्हाला देण्यात आलेली आहे जी इतरांना नाही आहे.
नाही नाही जरी
सुरक्षा देणे, सामाजिक सुरक्षा देणे ही सरकारची जबाबदारी आहे.
मला सामाजिक सुरक्षेचा मुद्दा आलेला आहे, मी पुन्हा महिलांकडे जातो. या आता तुमच्या या मागणीसाठी तुम्ही आतापर्यंत कुणा कुणाला भेटलेला आहात, काय प्रतिसाद मिळाला शासनाकडून?
आतापर्यंत आम्ही आदिती तटकरे मॅडमला भेटलेलो आहोत. पुन्हा आमच्या महामंडळाच्या MD असतात त्यांच्यापर्यंत आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. पुन्हा आम्ही मंत्रालयामध्ये पण गेलेलो आहेत, अधिवेशनामध्ये पण गेलेलो.
मी एक इकडे मागणी बघतोय, माविन स्थापित महिला बचत गटांना 7% व्याज दराने बँक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. मी चुकत नसेल तर आताच एक नवीन स्कीम येते ज्याच्यामध्ये बहुधा अल्प 7% पेक्षा सुद्धा कमी दरानं आणि महिलांना व्याज दराचं म्हणजे लोन देण्याच्या बाबतीत प्रस्ताव आहे शासनाकडे.
सांगते मी तेच, कारण याच्यामध्ये पण दुजाभाव आहे शासनाचा. आमच्यासोबत अजून एक अभियान काम करतंय, ते म्हणजे उमेद अभियान. त्या उमेद अभियानाला ते सख्ख लेकरू असल्यासारखं धरतेत आणि आम्हाला, आम्ही जुने असून आम्हाला,
उमेदला सख्ख लेकरू का म्हणताय, तुम्हाला सावत्र का म्हणताय?
कारण त्यांना ज्या आमचं महामंडळ आहे आणि त्यांचं जे आहे त्यांना फंड जो आहे तो त्यांना आमच्यापेक्षा जास्त फंड आहे. आम्हाला त्यांना शासनाचा फंड आहे, वर्ल्ड बँकेचा फंड आहे, आम्हाला वर्ल्ड बँकेचा फंड नाहीये. मग वर्ल्ड बँकेचा फंड असल्यामुळे त्यांच्या बचत गटांना 7% व्याजदराने पैसा दिला जातो आणि आमच्या बचत गटांना 18% पैसा.
एक शेवटची प्रतिक्रिया फक्त आपल्या आदिवासी बांधवांची घेऊन मी कार्यक्रमाच्या समारोपाकडे येईन की जसं मी यांना पण विचारलं, तुम्ही तुमची प्रामुख्यानं तुमच्या मागणीसाठीचा पालनहार माणूस कोण आहे तर समाज कल्याण मंत्री, कधी त्यांची भेट झाली आहे का, तुमच्या मागण्या कधी मांडल्यात का?
आदिवासी विकास मंत्री.
आदिवासी विकास मंत्री, बरोबर आहे.
विकास मंत्री बैठक लागली होती साहेब, जेव्हा नागपूर बंद होतं 5 फरवरीला, तर त्यावेळेस शासकीय बैठक लागली होती आणि शासकीय बैठकीच्या माध्यमातूनच KL वळणी जे गठीत झाली होती. पण त्या KL वळणीच्या सरळ मुख्यमंत्री साहेबांनी बगल दिली, कारण की याच मागणीसाठी 114 बांधव शहीद झालेले आहे 123 नोव्हेंबर 1994ला आणि आजही मागणी तेच आहे साहेब. आणि सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केला त्या मागणीवर. सुप्रीम कोर्ट म्हणते की हे बरोबर आहे.
एक शेवटची एकदम मागणी, शेवटची कोण
सर, सामाजिक
आमच्या जे कर्मचारी बंधू 2005 नंतर जे मृत पावले त्या भगिनींना आज परिस्थिती पहा, आमचे सगळे इथे कार्यकर्ते आहेत, त्यांना आज भांडे घासायला जावं लागलं, कारण ते कमी कालावधीत ते मृत्यू पावले.
सामाजिक.
पिळवणूक करताय शासन, मानसिक पिळवणूक करताय कर्मचाऱ्याची.
एकदम थोडक्यात, एकदम थोडक्यात.
एक मिनिट, थोडक्यात बोलतोय. तुमचा थोडा जो डिबेटचा कल आहे थोडासा चुकीच्या दिशेने झालेला दिसतोय, कारण तुम्ही ज्यांना नाही त्यांच्याशी कंपॅरिझन करता. एकीकडे देशाला महासत्ता करत असेल तुम्हाला कंपॅरिझन चांगल्याशी करावं लागेल आणि सरकारची नीतिमत्ता चांगली नाही हे कशावर सिद्ध होते? तिजोरीत खडखडाट आहे म्हणता आणि लाच खाऊ योजना आणताना सत्तेच्या पुढे तुम्हाला ते चालतं का? तेव्हा पैसा कुठून येतो? तेव्हा आर्थिक तरतूद होते का?
आणि सामाजिक सुरक्षा देणे ही सरकारची जबाबदारी आहे.
हे सगळे मुद्दे मी जसं कालही म्हणालो होतो, जर का दोन सेशनमध्ये आठवडाभर चालणाऱ्या महा मोठ्या अशा अधिवेशनामध्ये जर का ते मुद्दे मांडले जाऊन ते प्रत्यक्ष तड लागायला वेळ लागणार असेल तर आमच्या छोट्याशा अर्ध्या तासाच्या कार्यक्रमात ते संपतील असं नाही. पण हे तिसरं सभागृह आहे, इथे लोकांना थेट सहभागी होता येतं. तुमचे रिप्रेझेंटर्स तिकडे बसलेले आहेत, त्यांचा सन्मान आहे आपल्याला, ते मुद्दे तिथे लावून धरतायत. पण इथे मात्र थेट ज्याला म्हणतात ना की दिल्लीमध्ये हमारी सरकार, लोकल लेवलला हम ही सरकार, तसं इथे प्रत्यक्ष लोकच सहभागी होतात. असं हे तिसरं सभागृह जिथे हे तीन मुद्दे घेऊन आम्ही आज तुमच्यासमोर आलो होतो.
निश्चित धन्यवाद प्रसन्नजी. खरं तर विधिमंडळाच्या सभागृहामध्ये हे लोकांचे मुद्दे मांडले गेले पाहिजेत, मात्र तिकडे व्हायरल व्हिडिओ असेल, आरोप प्रत्यारोप असेल, या गोष्टी रंगतात. आज पुढारी न्यूजच्या तिसऱ्या सभागृहामध्ये खऱ्या अर्थानं आपण लोकांचे प्रश्न मांडले. आमची जी टॅगलाईन आम्ही घेतोय, जनतेच्या प्रश्नांचं सरकार दरबारी आग्रह म्हणजे पुढारी न्यूजचं तिसरं सभागृह. या कार्यक्रमात आता वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा pudhari news.